अभिनेत्री Hema Malini मथुरेमधून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. सध्या जोरात प्रचार सुरू आहे. कधी ट्रॅक्टर सवारी तर कधी शेतात काम करता करता प्रचार. पण Hema Malini शेतात जाताना हेलिकॉप्टरने जातात असा दावा केला जातोय. पुरावा म्हणून फोटोही व्हायरल केला जातोय. पण हा दावा कितपत खरा आहे याची सत्यता आम्ही जाणून घेतली. मग काय सत्य समोर आलंय तुम्हीच पहा.
Hema Malini हेलीकॉप्टरमधून शेतात जातात. हेलीकॉप्टरमधून शेतात उतरतानाचा फोटो व्हायरल. काय आहे व्हायरल फोटो मागचं सत्य? Hema Malini मथुरा लोकसभा क्षेत्रात प्रचार करण्यासाठी हेलीकॉप्टरमधून थेट गव्हाच्या शेतात उतरल्या. इतकंच नव्हे तर त्यांनी गव्हाची कापणी करून प्रचार केला असा दावा करून फोटो व्हायरल करण्यात आलाय. सोशल मीडियावर सध्या हा फोटो चांगलाच व्हायरल होतोय. पण खरंच Hema Malini हेलिकॉप्टरनं शेतात शेती करण्यासाठी जातात का? व्हायरल झालेले दोन्ही फोटो कधीचे आहेत याची आम्ही सत्यता जाणून घेण्यासाठी पडताळणी सुरू केली. पण व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पहा. Hema Malini मथुरेच्या खासदार आहेत. Hema Malini प्रचार करण्यासाठी मथुरा लोकसभा क्षेत्रात हेलिकॉप्टरनं उतरल्या. त्यानंतर गव्हाची कापणी करत प्रचार केला. ज्या गव्हाची कापणी झाली होती त्याच गव्हाची त्यांनी कापणीसाठी निवड केली. Hema Malini यांनी यंदा निवडणूक प्रचार करताना शेतात जाऊन गव्हाची कापणी केली हे खरंय. 2 दिवसांपूर्वी तशी बातमीही होती. पण हेलिकॉप्टर सोबत व्हायरल झालेला फोटो खरंच आत्ताचा आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली. आमच्या व्हायरल सत्य टीमनं या फोटोची सत्यता जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी दोन्ही फोटो वेगवेगळे असल्याचं समोर आलं. फोटो दाखवले जात आहेत ते आत्ताचे नाहीयेत, ते फोटो दोन वेगवेगळ्या वेळेचे आहेत. हेलिकॉप्टरमधला फोटो शोधला असता 4 वर्ष जुनं हेमा मालिनीचं एक ट्विट सापडलं. या ट्विटमध्ये हा फोटो शेअर करण्यात आलाय. हा फोटो पाटण्यातला असून Hema Malini प्रचाराला गेल्या असताना हा फोटो काढला होता. या फोटोचा आणि शेतातल्या प्रचाराचा काहीही संबंध नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा. Hema Malini यांनी शेतात गव्हाची कापणी केली हे खरंय. हेलिकॉप्टरमधून शेतात गेल्याचा फोटो खरा नाही. व्हायरल फोटो एप्रिल 2014 मधल्या प्रचारातला आहे. हेलिकॉप्टरमधून Hema Malini प्रचाराला गेल्या होत्या. सध्या सोशल मीडियावर एकाच वेळेचे 2 फोटो व्हायरल केले जात आहेत. ते फोटो वेगवेगळ्या वेळेचे आहेत. त्यामुळे Hema Malini हेलिकॉप्टरमधून प्रचार करण्यासाठी शेतात आल्या या बातमीत तथ्य नाही. आमच्या पडताळणीत Hema Malini हेलिकॉप्टरमधून शेतात गहू कापण्यासाठी आल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV.